ज्या दिवशीपासून धनंजय मुंडेंनी शरद पवारांची साथ सोडली, ज्या दिवशीपासून dhanajay munde Ajit पवारांकडे आले, अजित पवारांनी शरद पवारांचा पूर्ण पक्ष आणला आणि एका वेगळ्या वाट्याने अजित पवारांनी आपली वाट धरली आणि त्याच वाटेवर श्री माननीय dhanajay munde हे सुद्धा आले. dhanajay munde आले, शरद पवारांना बरेच प्रश्न विचारण्यात आले की dhanajay मुंडेंना तुम्ही मोठमोठ्या प्रकरणातून बाहेर काढलं, dhanajay मुंडेंना अगदी मरणातून तुम्ही उठवलेलं आहे, मात्र ते सुद्धा dhanajay munde तुम्हाला सोडून गेलेत, कसे तुमच्या भावना आहेत, काय भावना आहेत? त्यावेळेस शरद पवारांनी उत्तर दिलं होतं की मला त्याबद्दल काही विचारू नका, निर्लज्ज माणूस आहे, मी काय काय प्रकरणातून काय काय याच्यातून त्याला बाहेर काढलंय, मला विचारण्याचे किंवा माझ्या मेंटॅलिटी नाही माझं हे उत्तर देण्याची, अशा प्रकारचं शरद पवारांचं उद्विग्न उत्तर पाहिलं होतं. जे उद्विग्न शरद पवार आपण कधीही याच्या आधी पाहिले नव्हते, जे एका माणसाबद्दल अशा प्रकारची गोष्ट बोलू शकतात. आणि त्याच दिवशीपासून म्हणजे ज्यावेळेसपासून अजित पवारांची साथ dhanajay मुंडेंनी धरली त्यावेळेसपासून dhanajay मुंडेवर मोठमोठे संकट आले. dhanajay munde कुठेतरी अडकत चाललेत आणि dhanajay munde कुठेतरी संपत चाललेत. नेमकं खरं कारण काय आहे? dhanajay munde संपत का चाललेत? शरद पवारांच्या पक्षात पुन्हा जाऊ शकतात का, किंवा शरद पवार त्यांच्यासोबत काही गेम खेळतायत का? हे असे बरेच प्रश्न आहेत आणि त्याच प्रश्नाची उत्तरं आपल्याला या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहायचे आहे. नमस्कार, मी रणजित आणि Mudda hakkacha या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, सुरुवातीला dhanajay munde यांचा पक्षप्रवेश शरद पवार किंवा राष्ट्रवादीमध्ये व्हायचा होता. त्यावेळेस शरद पवारांचा विरोध होता आणि का विरोध होता, ते एका पुतण्याला आपल्या काकापासून तोडायचं कसं, हा या गोष्टीमुळे शरद पवार dhanajay munde यांना पक्षामध्ये घेण्यासाठी नको म्हणत होते. कारण परळीमध्ये आपण पाहिलं होतं गोपीनाथ मुंडेंचं राजकारण चालत होतं. गोपीनाथ मुंडे कशा प्रकारे एक उभरतं नेतृत्व म्हणून समोर येत होतं आणि कुठंतरी भावी मुख्यमंत्री म्हणून गोपीनाथ मुंडेंना पाहू जाऊ लागलं होतं. मात्र त्यानंतर त्यांच्या पुतण्यामध्ये आणि गोपीनाथ मुंडेमध्ये काही झालं असावं, काही वाद असावेत, त्यामुळे पुतणे असणारे dhanajay munde त्यांच्यापासून विभागले गेले आणि त्यांनी पक्ष सोडला. पक्ष सोडल्यानंतर थेट ते गेले शरद पवारांकडे. शरद पवारांकडे गेल्यानंतर शरद पवारांचा विरोध होता, मात्र अजित पवारांनी हट्ट केला. अजित पवार म्हणाले, नाही, आपल्याला dhanajay मुंडेंना आपल्या पक्षात घ्यायचं आहे, आपल्या पक्षात घेऊन आपल्याला बीडमध्ये एक मोठं नेतृत्व मिळेल आणि कुठंतरी बीडमध्ये आपला पक्ष अजून वाढेल. आणि या सगळ्या गोष्टीमुळे अजित पवारांच्या हट्टामुळे शरद पवारांनी dhanajay munde यांना आपल्या पक्षात घेतलं आणि dhanajay मुंडेवर त्यावेळेस पासून भरपूर संकट आली, मात्र त्यांच्याकडे कुठलंही प्रकरण, कुठलाही डाग त्यांच्यावर त्यावेळेस नव्हता, आजपर्यंत नव्हता. जोपर्यंत करुणा मुंडे यांचं प्रकरण बाहेर निघालं नाही. त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे त्यावेळेस उडाले की कुठंतरी त्यांचं बाहेर होतं किंवा त्यांनी एक इकडे एक बायको तिकडे एक बायको अशा प्रकारचं झालं. मात्र त्यावेळेसचं करुणा शर्माचं प्रकरण सुद्धा बलात्काराचा आरोप त्यांच्यावर झाला, मात्र त्यावेळेसचं प्रकरण सुद्धा दबलं गेलं. त्यावेळेस प्रकरण त्यांनी स्वतःची बायको त्यांना स्वीकारलं आणि जे काही त्यांची बहीण होती करुणा शर्माची, ती बहिणीनं सुद्धा ते आरोप पुन्हा मग काय झालं त्यांचं मिटलं, पण सगळं काही त्यावेळेस मिटलं. ते फक्त शरद पवार पाठीशी होते त्यावेळेस. मात्र त्यावेळेस पासून जर आपण पाहिलं तर एक प्रकारे धनंजय मुंडेंना मोठा त्रास झालेला आहे. dhanajay munde आमदारकी तर निवडून आले, आमदारकीच्या विरोधात सुद्धा शरद पवारांनी बरेच गेम खेळले होते, जसे की बबन गीते यांना तयार केलं होतं, वेगवेगळ्या गोष्टी तयार केल्या होत्या आणि कुठंतरी dhanajay munde यांना पाडण्यात येऊ शकतं का, ही सगळी रणनीती शरद पवारांनी आखली होती, कारण त्यांनी जो त्रास दिला होता त्याच्यामुळे. पण dhanajay munde Ajit पवारांच्या याच्यामध्ये निवडून आले, त्यांना मंत्री केलं गेलं. आता त्यांना जर मंत्री केलं गेलेलं आहे, मात्र तरी सुद्धा त्यांचं मंत्रिपद जाते. dhanajay munde कशा प्रकारे संपत चाललेत, dhanajay मुंडेचं राजकारण कशा प्रकारे शरद पवारांपासून दूर झाल्यानंतर हळूहळू संपत चाललंय, हे याच्यावरून लक्षात येते की नामदार झाले, मंत्री झाले, मंत्री झाल्यानंतर खाली आले, मंत्री झाल्यानंतर त्यांना स्वतः राजीनामा द्यावा लागला संतोष देशमुख प्रकरणामुळे. त्यानंतर बरेच प्रकरण असे समोर आले ज्यामध्ये मंत्री dhanajay munde यांचं नाव आलं आणि कुठंतरी अजितदादा यांनी सुद्धा dhanajay munde यांना झापलं अशा प्रकारच्या काही बातम्या आल्या होत्या. मग आता कुठंतरी यांचं वातावरण फिरलंय, वातावरणामध्ये चेंज झालेला आहे, बदल झालेला आहे आणि dhanajay मुंडेंचं एक प्रकारे जी काही सत्ता होती ती कुठंतरी संपत चालली आहे का, असे प्रश्न निर्माण होत आहेत. शरद पवारांचे साथ सोडल्यामुळे सगळं झालंय का, असं सुद्धा प्रश्न निर्माण होत आहेत. आणि आता काही लोक बोलतायत की शरद पवारांकडे पुन्हा जाणार का, आता नेमकं ते शरद पवार स्वीकारतील का किंवा जाणार का, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. मात्र dhanajay munde ज्यावेळेसपासून पवारांपासून विभागले गेले आहेत किंवा बाजूला आले त्यावेळेसपासून मात्र dhanajay मुंडेंची कुठेतरी उलटी गिनती चालू झाली आहे की काय, हा प्रश्न पडलेला दिसून येत आहे. आणि जे काय सध्या चालू आहे jarange पाटलांचं प्रकरण असो किंवा कुठलेही प्रकरण असो, त्यामध्ये dhanajay मुंडेचं येणारं नाव आणि dhanajay munde यांनी सध्या दिसत असलेले शांत स्वभावाचे नेमकं घडलंय काय हे समजत नाहीये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय dhanajay मुंडे बद्दल, dhanajay मुंडेंच्या राजकारणाबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.